नमस्कार, आज पोहे खाण्याची खूप इच्छा झाली तर म्हटलं चला मग आपण पोहे बनवूया आणि ही रेसिपी तुमच्यासोबत हा पदार्थ शेअर करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक पातळ चिरलेला उभा कांदा, बारीक चिरलेली मिरची हिरवी, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरे मोहरी आणि धुवून घेतलेले पोहे, हळद, मीठ हे आपल्याला लागणार आहे. तर प्रथम आपण कढई चापून त्यामध्ये तेल टाकून शेंगदाणे परतून घेऊया, तळून घेऊया. आपण आता शेंगदाणे तळून घेतलेले आहे. शेंगदाणे तळल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेतलेले आहेत आणि काढून घेतले. आता आपण देऊया. त्यामध्ये सर्वप्रथम कढीपत्ता, थोडेसे जिरे, मोहरी तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. हिरवी मिरची आपण चांगली परतून घेऊया. तेलामध्ये हिरवी मिरची परतली की चांगली पोहे चमचमीत आणि जरासे तिखट छान लागतात. म्हणजे ही मिरची जी आहे पोह्यात तळून घ्यायची. या तेलामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीर तळून घेतली. आता हा आपण उभा चिरलेला पातळ कांदा त्यामध्ये घालणार आहोत. आता हा कांदा लालसर होईपर्यंत आपण थोडासा परतून घेऊया आणि एकीकडे आपण भिजवलेल्या पोह्यात थोडीशी हळद, मीठ टाकलेले आहे. ते मिक्स आपण एकजीव करून घेऊन मग थोडेसे आपण एक कांदा परतेपर्यंत ते आपण साईडला ठेवूया. कांदा परतून घ्यायचा लालसर. कांदा लवकर हे तळण्यासाठी, भाजण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे, म्हणजे कांदा लवकर लालसर होतो. ह्या तेलात आपण थोडीशी हळद टाकलेली आहे. कांदा आपला परतलेला आहे. कांदा परतल्यानंतर हे जे पोहे आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत. आता पोहे टाकल्यानंतर ते आपण 1-1.5 मिनिटं परतून घ्यायचे आहे. या पोहे जास्त परतून नाही घ्यायचे, जे की कडक होतात. आता आपण स्लो गॅसवर, कमी गॅसवर 1-2 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे पोहे मऊ लुसलुशीत होतात. त्यानंतर आपण झाल्यावर गॅस बंद करून गार्निशिंग वरतून आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. आपले पोहे तयार झालेले आहेत. त्यामध्ये आता वरतून आपण कोथिंबीर घालणार आहे. शक्यतो कोथिंबीर वरतूनच घालायची, जे की छान लागते. आता आपण ते एक प्लेटमध्ये सर्व करून घेऊया आणि हे आपले मस्त चमचमीत खमंग असे पोहे तयार झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि अजून थोडीशी कोथिंबीर आपण त्यामध्ये घालू शकतो.
जर तुम्हाला हा पोह्यांचा व्हिडिओ आणि हे पोहे कसे झालेत तेच मला सांगा तुम्ही कमेंट करून. आणि याचा व्हिडिओ मी तुम्हाला रेसिपीसोबत डिस्क्रिप्शन कॅप्शनमध्ये देईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.